येळकोट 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 येळकोट. सुनील उभेचं करायचं काय?
खाली मुंडकं वरता पाय.
सुनील उभेचं करायचं काय?
खाली मुंडकं वरता पाय.
मत एवढं आहे की हे रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि हे आणि साहेबांनी असे म्हटलं ते की माझा कोणत्याही प्रकारे हामाडोमा न करता कोणत्याही सा अत्यंत साध्या पद्धतीने माझा वाढदिवस साजरा साजरा करण्यात यावा.
धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चोवीस या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी यवतमाळ जिल्ह्यातील Darwha येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त Darwha भाजप तालुक्यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणात रक्तदात्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना दीर्घ आयुष्य लाभो या शुभेच्छा कार्यकर्त्यांनी एक दुसऱ्यांना दिल्या व पेढे भरवले. यावेळी अंबादास जाधव तालुका अध्यक्ष, राहुल मते शहर अध्यक्ष, संतोष चव्हाण माजी जिल्हा परिषद सदस्य, प्राध्यापक अजय दुबे, दत्ता रहाणे, शंकरराव वानखडे, सुमित पवार, पंडित आंबेकर, सौ नंदाताई पांडे, सुनीताताई ठाकरे, आरती राऊत, धनंजय वानखडे, शरद गरुड, नितीन शेंदूरकर यादी पदाधिकारी व मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते, असे आमचे प्रतिनिधी रामधन जाधव व हरिचंद चव्हाण यांनी कळवले. धन्यवाद.
Darwha तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त Darwha तहसील कार्यालयाच्या समोर भव्य रक्तदान शिबिर होत आहे. माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे काही तालुक्याचे कार्यकारिणी आणि जिल्ह्याचे काही नेते आहेत, आपण जाणून घेऊया. मी आदरणीय तालुका बी जे पीचे तालुका प्रमुख अंबादास भाऊ जाधव यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेतो. भाऊ, आपलं नाव काय?
अंबादास जाधव.
हा रक्तदान शिबिर कशा संदर्भात आहे?
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस यांचं औचित्य वाढदिवसाचं औचित्य साधून हा रक्तदान शिबिराचं आयोजन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे चालू आहे.
भाऊ, आपलं नाव काय?
सुमित पवार.
आपलं पद कोण?
मी बी जे पीचा पॅरेंट बॉडीचा महाराष्ट्राचा सदस्य आहे.
आपण या रक्तदान शिबिरात काय, या संदर्भात काय सांगाल?
आमच्या महाराष्ट्राचेच नाही तर संपूर्ण भारत देशाचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय मुख्य Devendra Fadnavis साहेब यांनी आवाहन केला होता की माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने कोणी बॅनर, होल्डिंग वगैरे किंवा पुष्पगुच्छ आणून माझं स्वागत करू नका आणि आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान करून गरजू रुग्णांना त्या रक्तदानातून मदत होईल असे आपण कार्यक्रम राबवा. आणि आज भारतीय जनता पार्टी Darwha तालुकातर्फे आमचे तालुका अध्यक्ष अंबादास जाधव यांनी हा कार्यक्रम फार चांगला राबवलेला आहे.
धन्यवाद. भाऊ, आपलं नाव काय?
संतोष चव्हाण.
काय सांगाल भाऊ रक्तदान शिबिराच्या संदर्भात?
काल आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस, त्यानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिर आयोजित केलेलं होतं आणि आज Darwha तालुक्यामध्ये रक्तदान शिबिर होत आहे.
अच्छा
आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सगळ्यांना आधी सूचना केल्या होत्या की माझ्या वाढदिवसाला कोणी बॅनर, कोणी होल्डिंग, कोणी ॲडव्हर्टाईज करणार नाही, तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून जर तुम्हाला माझा वाढदिवस साजरा करायचा असेल तर सामाजिक जाणीवेतून एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित तुम्ही केलं पाहिजे अशी त्यांची इच्छा होती. आणि या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रामधून अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आणि आज आपण पाहत आहे की Darwha तालुक्यातसुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे.
अच्छा, धन्यवाद. आपलं नाव काय भाऊ?
राहुल मते.
काय म्हणाल भाऊ की Devendra Fadnavis साहेब माझ्या वाढदिवसाच्या संदर्भात होल्डिंग डिजिटल लावू नका आणि साध्या पद्धतीनं रक्तदान शिबिर करा, याबद्दल आपलं मत काय?
साहेबांचं म्हणणं असं होतं की बॅनर लावणे आणि होर्डिंग लावणे यांना जे प्रदूषण होईल किंवा नंतर कचऱ्या कुंडीत जाईल तर ते व्हायला नाही पाहिजे आणि माझा वाढदिवस हा सेवाभावी म्हणून करण्यात यावा. वाढदिवसाचं औचित्य साधून महारक्तदान असा एक उपक्रम राबवण्याचं ठरवलं पूर्ण महाराष्ट्रात आणि त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद असा पूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला दिसत आहे आणि त्याचाच एक प्रतिरूप म्हणून आम्ही दारव्यातही Darwha तालुका शहर मंडळ या सर्व मिळून आम्ही पण दारव्यात हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
मॅडम, तुमचं नाव काय?
भारती वीरेंद्र राऊत.
इथं महिला बी जे पी कार्यालयाच्या तहसील कार्यालयाच्या समोर Devendra Fadnavis साहेब यांच्या रक्तदान शिबिरामध्ये महिला सुद्धा सहभागी झाल्या. आपण आपलं मत काय नोंद?
माझं मत एवढं आहे की हे रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि हे आणि साहेबांनी असे म्हटलं ते की माझा कोणत्याही प्रकारे हामा डोमा न करता कोणत्याही सा अत्यंत साध्या पद्धतीने माझा वाढदिवस साजरा साजरा करण्यात यावा.
धन्यवाद. काय नाव आहे भाऊ?
माझं नाव अशोक पाटील सरोदे.
काय सांगाल भाऊ रक्तदान शिबिरासंदर्भात?
आज या ठिकाणी जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे त्याबद्दल मी इथल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व ज्येष्ठ अ, सदस्यांना, ज्येष्ठ अध्यक्षांना मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी रक्तदान केलं त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद. आपलं नाव?
मी पंडित आंबेकर, तालुका उपाध्यक्ष भाजप.
काय सांगाल भाऊ रक्तदान शिबिरासंदर्भात?
महाराष्ट्र राज्यातले लाडके मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis यांचा हा वाढदिवस हा हा सेवाभावी वृत्तीनेच साजरा व्हावा अशी त्यांची इच्छा असल्यामुळे बॅनरबाजी न करता आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करून त्यांना आम्ही शुभेच्छा देत आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
हेमंत चव्हाण.
काय सांगाल भाऊ रक्तदान शिबिरासंदर्भात?
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त म्हणजे आणि बॅनर होल्डिंग न लावता, पुष्पगुच्छ, हार पुच्छ न देता, म्हणजे कोणाचा तरी जीव वाचला पाहिजे साधापणानं, त्याच्यासाठी म्हणून रक्तदान शिबिर आयोजित केलेला आहे आणि तो माननीय अध्यक्षांनी, तालुका अध्यक्षांनी चांगलंही केलेला आहे.
साध्या.
धन्यवाद.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव सुधीर अलोने, भाजपा जिल्हा सचिव.
काय सांगाल भाऊ की Devendra Fadnavis साहेबांनी बॅनर होल्डिंग न लावण्याबद्दल कारण काय?
आमचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी आम्हाला जनसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेतून आम्हाला जे कार्यकर्त्यांना संदेश दिला की या रक्तदानामुळे जनतेचं एक सेवा होईल, या उद्देशानं आम्ही हा रक्तदान शिबिर घेतलेला आहे.
धन्यवाद. आज हॅलो, जे रक्तदाते आहे त्यांच्यासोबत आपण हितगुज करूया. भाऊ, आपलं नाव काय?
राजेश खिवसता.
अ, मराठीत बोलता येते, हिंदीत? ठीक आहे. रक्तदान आपण किती वेळ दिलं?
रक्तदान ॲक्च्युअलमध्ये मी पहिल्याच वेळेस दिलं, पहिलाच वेळ आहे माझा. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि आमचे प्रेरणास्थान सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे सांगितलं की अवाढव्य अवाजवी कुठेही खर्च करू नका आणि सर्व सेवाभावी कार्य करा, आणि नेहमी त्यांचं म्हणणं हेच असते. त्यामुळे त्यांचं त्यांच्या आदेशानुसार आमचे सन्माननीय तालुकाध्यक्ष अंबादासजी जाधव, Darwha शहर अध्यक्ष राहुलजी मते आणि सर्व भारतीय जनता पक्षाची सर्व मंडळी मिळून आज जे हा कार्यक्रम आयोजित केला, अत्यंत चांगला प्रतिसाद याला सकाळपासून मिळत आहे. आणि एवढा प्रतिसाद प्रतिसाद पाहता मी आत्तापर्यंत रक्तदान केलं नव्हतं, पण एवढा प्रतिसाद पाहता माझा स्वतःचाही इच्छा झाली आणि मी रक्तदान ते केले. अशी सेवाभावी कार्य नेहमी भारतीय जनता पक्षाचे सुरू राहो अशी सदिच्छा आहे.
धन्यवाद. हे होते तालुका काँग्रेस आपल्या तालुका बी जे पी कार्यालयातून काही कर्मचारी, काही पदाधिकारी यांच्यासोबत आपण.
आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी Darwha तालुका धनगर समाजाच्या वतीने राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल सुनील उभे पुणे यांनी आक्षेपार्ह वक्तव्य सोशल मीडियावर केल्याबद्दल Darwha तहसीलदार यांना निषेध निवेदन देण्यात आले व निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. यावेळी प्रकाश नवरंगे व अनिल लोटे व धनगर समाज बांधव उपस्थित होते. धन्यवाद.
सुनील उभेचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय,
सुनील उभेचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
पुण्यश्लोक अहिल्या माता होळकर यांचा विजय. पुण्यश्लोक अहिल्या माते मातेचा विजय असो.
येळकोट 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 येळकोट. सुनील उभेचं करायचं काय?
खाली मुंडक वरता पाय,
सुनील उभेचं करायचं काय?
खाली मुंडक वरता पाय.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार.
राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरित्रावर टीका करणाऱ्या नरधामाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, येळकोट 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 येळकोट.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. सुनील उभेचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय,
सुनील उभेचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार.
पुण्यश्लोक अहिल्या माता होळकर यांचा विजय असो.
विजय असो. सुनील उभेचा करायचं काय?
खाली मुंडका वरता पाय,
सुनील उभेचं करायचं काय?
खाली मुंडका वरता पाय.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. पुण्यश्लोक अहिल्या माता होळकर यांना शिवीगाळ करणाऱ्या सुनील उभेला फाशीची शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरित्रावर शिवीगाळ करणाऱ्यांना शिक्षा. येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार. सुनील उभेचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय,
सुनील उभेचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
फाशीची शिक्षा
झालीच पाहिजे.
सुनील उभेचं करायचं काय?
खाली मुंडकं वरतं पाय.
सुनील उभेचं करायचं काय?
खाली मुंडकं वरतं पाय.
येळकोट येळकोट
जय मल्हार, जय मल्हार. राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरित्रावर शिवीगाळ करणाऱ्या नरधमाला सुनील उभेला फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा. येळकोट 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 येळकोट. सुनील उभेचं करायचं काय?
खाली मुंडका वरता पाय.
सुनील उभेचं करायचं काय?
खाली मुंडका वरता पाय.
जय मल्हार, जय मल्हार.
ठीक आहे, हां. नमस्कार, मी रामधन जाधव. आज तहसील कार्यालयामध्ये आलो. धनगर समाजाच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर काही मातेफिरू लोकांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं, त्याबद्दल धनगर समाजाच्या माध्यमातून तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आलं. आपण बोलूया यवतमाळ जिल्ह्याचे नेते धनगर समाजाचे, त्यांच्यासोबत हिजगुत करूया. भाऊ, आपलं नाव काय?
मी प्रकाश आनंदराव नवरंगे, Darwha तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष असून पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर समाज उन्नती मंडळाचा एक आयोजक आहेत आणि आयोजक असल्यामुळे आणि एक धनगर समाजाचं एक या Darwha तालुक्यातील सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन समाजाचं एक काम करण्याचा, कार्य करण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून जे काही या पाच सहा दिवसामध्ये सुनील उभे नावाचा एक गृहस्थ पुण्याचा या नराधम माणसाने काही कारण नसताना, कोणत्याही गोष्टीचं राजकीय वा राजकारण नसताना यांनी पुण्यश्लोक अहिल्या मातेला अर्वाच्य सभेत भाषेत शिवीगाळ केली आणि शिवीगाळ केली तर केली, पूर्ण तो शिवीगाळ करून समाज बांधवालाही शिवीगाळ केली आणि त्यासोबतच पूर्ण आपल्या फेसबुकवरून याच्यामध्ये आम्ही नंबरसुद्धा विहिरी खोदल्या, पाण्याच्या विहिरी बांधल्या आणि अशा परिस्थितीमध्ये त्या धनगर समाजामध्ये त्या पुण्यश्लोक अहिल्या मातेचं एक श्रद्धास्थान असल्यामुळे त्यांच्यावर जर अशा पद्धतीनं हा नराधाम शिवीगाळ करत असेल तर याला आमच्या सर्व समाज बांधवाच्या वतीनं आम्ही मुख्यमंत्री साहेबांना एक निवेदन दिलं आणि त्या तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक ठाणेदार साहेबाच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्र्यांना एकच विनंती केली की या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याच्यावर मोठ्यात मोठी अशी कारवाई झाली पाहिजे या उद्देशाने.
ठीक आहे भाऊ. हे स- समाज बांधव घेऊन आपण निवेदन सादर केलं. ठीक आहे, आपलं नाव काय? धन्यवाद. कॅरम कॅमेरामन हरचंद चव्हाणसह मी रामधन जाधव, परिवर्तन ट्वेंटी फोर news, तालुका प्रतिनिधी, Darwha.